नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवक भरती तांत्रिक प्रश्नांचा सराव बघतोय आणि आपला पंचायत राज जो की सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे ग्रामसेवकमधला, स्थानिक स्वराज्य संस्था या नावाने सुद्धा आपण ओळखतो. त्यामधला हा सराव प्रश्नांचं सेकंड नंबरचं हे लेक्चर आपण घेतो आहोत. प्रश्न आहे, 74वी घटनादुरुस्ती अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली? तारीख महत्वाची आपल्यासाठी. 73व्या घटनादुरुस्तीची अंमलबजावणी तारीख मला वाटतं आपण बघितलेली आहे आधीच्या सेशनमध्ये. आता 74वी कधी? 92 की 93? पहिला मुद्दा 92 तर नाही, 24 एप्रिल 1992 हे आम्हाला माहिती आहे की 73वी घटनादुरुस्ती. इथे 1 जून 1993 74वी घटनादुरुस्ती, 1 जून. 74व्या घटनादुरुस्तीने भारतीय संविधानामध्ये कोणत्या बाबींचा समावेश केला? 74वी कशासाठी होती? तर शहरी भागासाठी होती, शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी. 243 P ते 243 ZG, 12वी अनुसूची, दोन्ही दोन्ही नाही. बघा 243 P पासून ते 243 ZG पर्यंत ची कलम याच्यात समाविष्ट होती. 12वी अनुसूची यामध्ये समाविष्ट होती. वरील दोन्ही या ठिकाणी होते. विधान पहा म्हटलं, LM Singhvi समिती पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्याची शिफारस करते. सिंघवी समितीच्या शिफारशीवरून पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्यासाठी राजीव गांधी 64वी घटनादुरुस्ती विधेयक तयार करता आहेत. बघा सिंघवी समिती मी तुम्हाला शिकवली, आपण पंचायत राजवर एक स्वतंत्र लेक्चरही घेतलं. खाली ऑप्शन आहे ए बरोबर, बी बरोबर, दोन्ही बरोबर. बघा LM Singhvi समितीनेच पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्याची शिफारस केली आणि मग राजीव गांधी यांनी 64वे घटनादुरुस्ती विधेयक तयार केलं होतं. पुढे मग ते आपण 73 74 व ते त्या ठिकाणी संमत झालेलं आपल्याला दिसतंय. 243 अ ग्रामसभा, 243 बी पंचायतीची स्थापना, 243 सी पंचायतीची रचना. तुम्हाला चुकीचं ओळखायचं आहे. 29 नंबरचा प्रश्न आहे. ए मध्ये ग्रामसभा आहे, ए कधी लक्षात ठेवा. बी मध्ये स्थापना आहे, सी मध्ये रचना आहे. ए बी सी क्रमाने आहे, चुकीचं काहीच नाही. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये पंचायतीचे अधिकार आणि जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत? बघा पंचायतीचे अधिकार आणि जबाबदाऱ्या देणारा कलम 243 डी, जी, एफ आणि ई. 30 नंबरचा प्रश्न आहे. कलम जे अधिकार आणि जबाबदाऱ्या देत आहे, कलम 243 जी आपण त्याला म्हणतो आहोत. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये पंचायतीच्या निवडणुकीसंबंधी तरतुदी दिलेल्या आहेत? बघा 31 नंबरचा प्रश्न आहे. 243 के, 243 I, 243 L, 243 M.
निवडणुकीच्या तरतुदी महत्वाच्या, कारण निवडणुकीशिवाय इथे काहीच नाहीये. कलम 243 के आपण त्याला म्हणतो आहे, जिथे या तरतुदी दिलेल्या आहेत. भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 आय मध्ये कोणत्या तरतुदी आहेत? पंचायतीच्या लेख्यांची लेखापरीक्षा, वित्त आयोग, सदस्यत्वाची अपात्रता, जागांचे आरक्षण. 243 आय बघा, हे उपकलम महत्वाचे आहे बरं, विचारले जातील. वित्त आयोगासंदर्भातलं कलम माहीतच असलं पाहिजे. 243 I. 243 L म्हणता आहे की या तरतुदी संघ क्षेत्राला लागू असतील 73व्या घटनादुरुस्तीच्या. 243 एम म्हणता आहे की या तरतुदी विशिष्ट क्षेत्रांना लागू असणार नाही. बघा, एल आणि एम सोबतची कलमं आहेत. संघराज्य क्षेत्राला लागू असेल एल नुसार आहे आणि एम मध्ये काही अपवाद आहेत. मग ते अपवाद कोणते हा एक वेगळा विषय आहे अभ्यासाचा. पुढे चुकीची जोडी ओळखा. बघा, सगळी कलमं आपण कव्हर करतो या ठिकाणी प्रश्नांच्या माध्यमातून. 243 जे आहे पंचायतीच्या लेख्यांची लेखापरीक्षा करणे. ओ मध्ये आहे निवडणुकी संदर्भातील बाबीमध्ये हस्तक्षेपास न्यायालयाची मनाई. एच मध्ये आहे पंचायतीला कर लावण्याचा अधिकार. चुकतंय काय? 243 जे पंचायतीच्या लेख्यांची लेखापरीक्षा, बरोबर आहे. 243 ओ निवडणुकी संदर्भात बाबीमध्ये हस्तक्षेपास न्यायालयाची मनाई. याच मध्ये कर लावण्याचा अधिकार आहे. चुकीची जोडी एकही नाही. आता कोणतं कलम आहे जे 74व्या घटनादुरुस्तीनुसार नगरपालिकेची स्थापना त्या कलमानुसार होते? PQRS सगळे 243 मध्येच आहेत उपकलम, कारण की राज्य घटनेमध्ये दिलेले म्हणून एवढे उपकलम केले. प्रत्येकाचं वेगळं कलम करणं एवढं सोपं नव्हतं ते. प्रश्न भारी आहे. क्यू मध्ये आहे नगरपालिका, क्यू मध्ये. आता बघा 243 एस वार्ड समित्या, 243 टी जागांचं आरक्षण, वाय मध्ये वित्त आयोग, झेड मध्ये नगरपालिकेच्या निवडणुका, झेड मध्ये निवडणुकांच्या बाबींमध्ये न्यायालयाला हस्तक्षेपास मनाई. 36 नंबरचा प्रश्न आहे. आणि पुढे दिलंय मग बरोबर काय? बघा या ठिकाणी जे दिलेलं आहे तुम्हाला, एस मध्ये वार्ड समिती आहे, प्रभाग कमिटी, टी मध्ये जागांचं आरक्षण आहे, वाय मध्ये वित्त आयोग आहे, झेड मध्ये नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि झेड मध्ये हस्तक्षेपास न्यायालयांना मनाई आहे. वरील सर्वच्या सर्वच बरोबर आहे. मित्रांनो, ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच आहे. या ठिकाणी तुम्हाला नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील. अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्हाला हा अभ्यास करता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जा जॉईन करा आणि आपला अभ्यास सोपा करा, आपली पोस्ट पक्की करा. 74वी घटनादुरुस्ती आहे. महानगर नियोजन समितीची स्थापना कोणतं कलम आहे? ZD, ZE, ZB, ZC. महानगर नियोजन समितीची स्थापना कोणत्या कलमानुसार झालेली आहे? कलम 243 ZE नुसार महानगरपालिका स्थापन झालेली आहे.
243 ZG मध्ये डी मध्ये कोणती तरतूद आहे बघा डी. आता हे उपकलमाचं पुन्हा उपकलम या ZD कशा संदर्भात आहे? महानगर नियोजन समिती, संघराज्य क्षेत्रांना तरतुदी लागू, जिल्हा नियोजन समिती, वित्त आयोग. जे जिल्हा नियोजन समिती आहे का त्या ZD नुसार आहेत. 243 ZD. कोणता दिवस आहे जो राष्ट्रीय पंचायत राज दिवस? त्या दिवशीपासून ती 73वी घटनादुरुस्ती लागू झाली. पुन्हा सांगतोय मी, 21 एप्रिल, 22 एप्रिल, 23 एप्रिल, 24 एप्रिल ही ती तारीख आहे. आता जिल्हा नियोजन समितीवर तुम्हाला अनेक वेळा प्रश्न आले. अध्यक्ष विचारले, सदस्य विचारले, सचिव विचारले. अध्यक्ष पालकमंत्री असतात का? सदस्य झेडपीचे अध्यक्ष असतात का? सचिव जिल्हाधिकारी असतात का? यस यस, चुकीचं काहीच नाही. जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांमध्ये कोण कोण येतं ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. बघा आता सदस्यांमध्ये मग ते पालकमंत्री तर अध्यक्ष आहेत ना, ते सुद्धा सदस्य आहेच आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, कलेक्टर सुद्धा आहेत. कारण की सचिव आणि अध्यक्ष याच्यामध्ये येतात. काही जण चुकतील इथे, हे वरीलपैकी सर्वच, कारण ते सदस्य असल्याशिवाय ते सचिव अध्यक्ष होऊ शकत नाही. हा एक सोपा मुद्दा आहे. आता ग्रामपंचायतीचा कारभार जो आहे तो चालतो त्या कायद्याचं नाव, तो कायदा कधीचा आहे? महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कधीचा आहे? तर तो 1958चा. याला खरं म्हणजे आधी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम असं नाव होतं. आणि तो कधीपासून लागू झाला हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, हे पाठच करून ठेवा. केव्हापासून लागू झाला 58चा कायदा? 2 ऑक्टोबर, 1 जून, 1 जून 1959, 1 ऑक्टोबर 1959, 1 जून 1959 पासून हा कायदा लागू झालेला आहे. 1 जून 1959 ही ती तारीख आहे. सत्यविधान ओळखा. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958चं नाव 2012 मध्ये केलं मुंबईचं महाराष्ट्र. बघा बरं, हा बदल महत्वाचा आहे. ग्रामपंचायतीमध्ये 7 ते 17 एवढे सदस्य असावेत निर्वाचित. आणि गावातील रहिवाशांनी मागणी केली ना ग्रामपंचायतीची स्थापना करण्याचे अधिकार विभागीय आयुक्तांना आहेत. काय बरोबर वाटतंय बघा, अ, अ ब, ब क, अ ब क. मित्रांनो पहिला मुद्दा तर 2012ला नाव बदललं, 7 ते 17 सदस्य आहे, विभागीय आयुक्तांना अधिकार आहेत. यस, वरील सर्वच बरोबर. ग्रामपंचायत स्थापन करायची मग किमान लोकसंख्या किती असली पाहिजे? 2000, 2200, 2500, 4000. नवीन जो आता बदल झालेला आहे किमान 2000 लोकसंख्या असली पाहिजे. ग्रुप ग्रामपंचायतीचा जरा वेगळा घोळ्या, डोंगरी भागातल्या ग्रामपंचायती असेल तिथे जरा वेगळे निकष आहे, ते अपवाद लक्षात ठेवता येईल तुम्हाला. बघा 1500पेक्षा कमी सदस्य असेल 7, हे 1500पेक्षा कमी लोकसंख्या 7 सदस्य, 3000 ते 4500 11, 6,000 ते 7,500 15, 7,500 ते त्यापेक्षा जास्त 17. काय बरोबर आहे? मी तुम्हाला 15-1500चा गॅप टाकायला सांगितलं आहे. बघा, इथून सुरुवात करायची. पहिलं 7 सदस्य ना 1500ला आहे, मग त्याच्यात आणखी 1500 ॲड केले ना तर 1500 ते 3000 मध्ये 9 सदस्य येणार, मग 3000 ते 4500 मध्ये 11 येणार, 4500 ते 6000 मध्ये 13 येणार, 6000 ते 7500 मध्ये 15 येणार आणि त्याच्या पुढे जे आहे ते आपण बघतोय 17 आणि पुढे 17च. मग पुढे काय होणार तर पुढे नगर परिषदा वगैरे त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर होऊ शकतं नगरपालिकेत वगैरे. आदिवासी तांडा असेल त्या ठिकाणी किती लोकसंख्या असली पाहिजे? बघा बरं का, मी तुम्हाला सांगितलं तांडे असेल काही भाग असेल तर तिथे 1000 लोकसंख्या असली पाहिजे किमान, तर ग्रामपंचायत स्थापन होईल. आता ग्रामपंचायतीचे प्रभाग हे कोण निश्चित करतं? जिल्हाधिकारी. तहसीलदाराचे प्रभाग कोण रचना करतं? ग्रामपंचायतीमध्ये किती प्रभाग असतात? 3 ते 4. 48 नंबरचा प्रश्न आहे. ए बी एकही नाही, असत्य विचारलं. बघा, पहिलं प्रभाग जे आहे ग्रामपंचायतीचे कलेक्टरला पॉवर आहे. तहसीलदार ती रचना तयार करून प्रसिद्ध करण्याचं काम मात्र तहसीलदारांचं आहे. निश्चिती कलेक्टर, रचना करून प्रसिद्ध करणं तहसीलदार. आणि ग्रामपंचायतीमध्ये 3 ते 6 प्रभाग असतात हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. असत्य विधान एकही नाहीये, वरील सर्वच बरोबर आहे. संपूर्णतः अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जात जमातीच्या वर्गासाठी किमान 33% जागा राखीव ठेवल्या जातात. SC ST साठी राखीव जागामधले किमान 50% जागा महिलांसाठी राखीव ठेवल्या जातात. बघा बरं का, अ दोन्ही ब अ ब चुकीचं काय बरोबर काय? 49 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी ना पहिला मुद्दा जो दिला ना, अनुसूचित जमातीच्या वर्गासाठी किती टक्के जागा, तर त्या लोकसंख्येच्या प्रमाणात म्हणावं लागेल. 33% नाही, 50%. त्या महिलांमधले सुद्धा 50%, ते 50% पाहिजे, खाली 50% बरोबर आहे, दुसरं बरोबर आहे, पहिलं मात्र या ठिकाणी चुकतंय, फक्त बी बरोबर. ग्रामपंचायतीच्या निवडणुकामध्ये एखादी व्यक्ती एकापेक्षा जास्त जागावर निवडून आली, त्या व्यक्तीने टिंबटिंब दिवसाच्या आत एक जागा सोडून दुसऱ्या जागेचा राजीनामा दिला असेल तर त्या व्यक्तीच्या सर्व जागा रिकाम्या होतात. किती दिवसाच्या आत ग्रामपंचायतीमध्ये त्या व्यक्तीने म्हणजे 2 जागेवर जर निवडून आली तर राजीनामा द्यावा लागेल 7 दिवसाच्या आत. मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲप आहे, ग्रामसेवक भरतीची टेस्ट सिरीज आहे, एकूण 10 सराव पेपर, IMP notes या ठिकाणी आपण बघतोय, तुम्हाला भेटतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.